पालघरमध्ये पुन्हा एकदा तब्बल 25 लाख रुपये किमतीचा एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आलेला आहे. पालघर जिल्ह्यात अंमली पदार्थाची मोहीम तीव्र करण्यात आली असून पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कासा पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये एमडी ड्रग्ज विरोधामध्ये आठवड्याभरात पालघर पोलिसांकडून दुसऱ्यांदा मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये मुंबईच्या बांद्रा येथील राज बबन शहर याला कासा पोलिसांनी अटक केली आहे. सुमारे 125 ग्रॅम एमडी आढळलेले आहे, ज्याची बाजारभावानुसार किंमत अंदाजे 25 लाख रुपये आहे. संशयित आरोपी राज बबन शहल, वय वर्ष 26, राहणार बांद्रा, मुंबई याला ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदरचा आरोपी एमडी ड्रग्ज विकण्यासाठी पालघरमध्ये आला असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पालघर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. सदरची कारवाई पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अविनाश मांजरे, उपनिरीक्षक किशोर पवार तसेच पोलीस कर्मचारी रणजित वसावला, संदीप चव्हाण, रवी चौधरी, एस सय्यद यांनी केली आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर यांनी जनसंवाद अभियान मोठ्या प्रमाणामध्ये राबवत आहोत. त्यामध्ये सायबरमुक्त पालघर आणि अंमली पदार्थ मुक्त पालघर अशी संकल्पना माननीय महोदयांची आहे. तसेच माननीय पालकमंत्री सो यांनीसुद्धा मागे झालेल्या आपल्या जनता दरबारमध्ये सायबर जिल्हा, सॉरी, पालघर जिल्हा सायबरमुक्त होईल आणि अंमली पदार्थ मुक्त होईल अशी सर्वांना सूचना दिल्या आहेत. त्याप्रमाणे महोदयांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे SP so यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ याचं सेवन होणार नाही किंवा विक्री होणार नाही याची काळजी घेत असतो. आज रोजी मी स्वतः तसेच माझे पोलीस यांचे PSI Pawar आणि आमचे अंमलदार असे पोलीस हद्दीमध्ये आम्ही गस्त करत होतो आणि संशयित इसमांची तपासणी करत होतो. त्या दरम्यान आम्हाला चारोटी ब्रिजजवळ डहाणूकडे जाणाऱ्या रोडवर एक इसम संशयितपणे हातामध्ये बॅग असलेला दिसला आणि त्याकडे थोडंसं संशय वाटल्यामुळे त्यास थांबवलं आणि त्याकडे चौकशी केली तर त्याने सांगितले की त्याच्या बॅगेमध्ये नार्कोटिक ड्रग्ज MD हा पदार्थ आहे, म्हणून त्याला तसंच आहे त्या स्थितीमध्ये ताब्यात घेतले आणि त्याला सुरक्षेसाठी चारोटी कोस्टल चौकीला नेले. दोन पंचांना त्वरित आम्ही तिथे पाचारण करून घेतलं आणि वजन काटा, जे शासकीय वजन काटा जो असतो तो वजन काटासुद्धा त्या ठिकाणी आम्ही बोलावून घेतला. नंतर पंचासमक्ष सदर इसमाची आम्ही झडती घेतली तर त्याच्या बॅगेमध्ये त्याच्या बॅगेमध्ये 125 ग्रॅम एमडी हा नार्कोटिक पदार्थ आम्हाला मिळालेला आहे. तो आम्ही पंचसमक्ष पंचनामा करून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील आमची कारवाई सुरू आहे.
सर, एकंदरीत किती आरोपी आहेत आणि किती लाखाचा माल असावा असं वाटतंय आणि तो माल नेमका घेऊन कुठे चालला होता?
आतापर्यंत केलेल्या तपासामध्ये आरोपी हा एकच आहे आणि तो गुजरातवरून मुंबईकडे जात होता. मध्ये तो चारोटी ब्रिजजवळ उतरला आणि पुढं तो मुंबईला बांद्रा येथे जाणार होता, एवढी माहिती मिळत आहे.
सर, आणखीन काही लोकांचा हात असू शकतो याच्यामध्ये, काय वाटतं एकंदरीत?
आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि तपास सुरू आहे. साधारणपणे 125 ग्रॅम एमडी आपण जप्त केली आहे. त्याची किंमत 25 लाखाच्या दरम्यान आहे. आता तो कुठून घेऊन आला होता आणि कुठे कोणाकडे विक्री करणार होता याबाबत आम्ही तपास करत आहोत.